नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
येत्या गणेशोत्सव 2024 निमित्त अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेशोत्सव मंडळांसाठी एक महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री क्षेत्रीय आहिर समाज मंडळ, पार्क मागे, दत्त चौकजवळ, सिडको, नाशिक येथे ही बैठक आज सायंकाळी 6:45 ते 7 वाजेच्या दरम्यान पार पडली आहे. अंबड, इंदिरानगर, सातपूर पोलीस स्टेशन आणि चुंचाळे पोलीस चौकी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित या बैठकीमध्ये श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व गणेशोत्सव अध्यक्ष, पदाधिकारी आणि शांतता समिती सदस्यांनी या बैठकीमध्ये भाग घेतलाय. बैठकीदरम्यान पोलीस उपायुक्त श्रीमती राऊत यांनी गणेशोत्सव शांततापूर्ण आणि सुरक्षित वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी उपस्थितांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. त्यामध्ये मंडप उभारणीसाठी परवानगी घेणं, पोलीस स्टेशनमध्ये मंडळाची नोंदणी करणे, CCTV कॅमेरे बसवणे, स्वयंसेवकांची नेमणूक करणे, महिलांसाठी वेगळ्या रांगा, ध्वनी प्रदूषण नियंत्रण, पर्यावरण रक्षण, सोशल मीडियावरून अफवा पसरवू नये अशा विविध विषयांवर भर देण्यात आला आहे. यावेळी ट्रॅफिक समस्येबाबत उपस्थितांनी व्यक्त केलेल्या चिंतेवर तोडगा काढण्याचं आश्वासन देण्यात आलंय. तसेच मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी मनपाकडे पत्रव्यवहार करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. या बैठकीमध्ये कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी, सिम्बॉयसिस कॉलेज, मनपा सिडको विभागाचे आरोग्य अधिकारी, अग्निशमन अधिकारी आणि 100हून अधिक शांतता समिती सदस्य आणि गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.